स्वातंत्र्य मिळालं त्यापासून शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही हो.
हा, बरोबर बरोबर.
आज जवळपास आपल्या यवतमाळ जिल्ह्यात किती आत्महत्या झाल्या?
हा, सगळ्यात जास्त आहे.
एकशे अठ्याहत्तर झाल्या ना यवतमाळ जिल्ह्यात.
हम्म.
पाचशे शहात्तर तर विदर्भात झाल्या समजा.
रोज एक होतोय.
गावोगावी भाऊंचं भगव्याचं स्वागत होत आहे.
आणि लोक म्हणते ते की आत्महत्या विनाकारण करत. मी एक शेतकरी आहे.
सर्व लोक आपापल्या परीनं ज्या परीनं होईल त्या परीने भाऊंचं स्वागत.
मी आता वय झालं माझं, शेती करत नाही, पोरं करते, काही पुरत नाही भाऊ. शेतीला मालाला भाव पाहिजे, शेतीच्या मालाला भाव पाहिजे.
बरोबर आहे.
हे काय हो, हे काय देऊन राहिले? पीएम पीएम किसान योजना आणि हे योजना आणि ते योजना आणि काय नाही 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 स्वातंत्र्यापासून शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही.
त्याच्याचसाठी लढाई आहे ना. लोक पक्षा गिक्षा धुतले राहते, बाहेर येत नाही. लोकांना यायला नाही पाहिजे बाहेर.
हे बघा, शेतकरी जर जगला तर लोकशाही जगल. बच्चू भाऊ, तुम्हाला सांगतो, शेतकरी जगला तर लोकशाही जगल, नाही तर शे- लोकशाही खतम होईल या देशातली.
हम्म.
हे बाबासाहेब आंबेडकरचे वचन आहे. मी बंजारी या जातीनं.
बरोबर.
हो, त्यानं घट
आज
बंटी भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
आता सगळ्या जाती पाती धर्मातल्या पार्टीतल्या लोकांना एकत्र आले पाहिजे आणि तुम्ही चौदा तारखेला आंबोडला या.
नाही नाही हो हो ना, यायला पाहिजे ना. पक्षाचं काय आहे, पक्षाचं काय याच्यात नाही हा?
हा हा.